Shakti pump डिस्प्ले लॉक कसा काढायचा? डिस्प्ले लॉक काढण्यासाठी कंट्रोलरच्या बाजूला एक सिरियल नंबर असतो. ते सिरियल नंबर सुरुवातीला सेवन एफपासून किंवा सेवन ईपासून सुरू होतो. त्यानंतर चार आकडे असतात, झिरो एक चौतीस. समजा शून्य सोडून द्यायचा आणि एकशे चौतीस टाकून पाहायचं, तो पासवर्ड कंट्रोलचा असतो. पण हा पासवर्ड परमनंटली कसा काढून टाकायचा, डिस्प्ले लॉक कसं रिमूव्ह करायचं, त्यासाठी पासवर्ड टाकून घ्यायचा. पासवर्ड टाकल्याच्या नंतर मेनू बटनमध्ये जायचं. आता हे खालचे जे बटन आहेत ते ए एस सी नावाचं बॅकसाठी आहे, दोन आणि तीन नंबरचं जे आहे ते खालीवर घेण्यासाठी आहे आणि चार नंबरचं ओके किंवा समोरच्या ह्याच्यावर जाण्यासाठी आहे. आता पासवर्ड टाकून आपण मेनू बटनमध्ये आलो. मेनू बटनमध्ये आल्याच्या नंतर खाली घ्यायचं. सध्या क्लिअर दिसत नाही, एक मिनिट थांबा. ते पासवर्ड टाकल्याच्या नंतर मेनू बटनला दाबलं की असे येते. त्यामध्ये तीन नंबरला कन्फिगरेशन ऑप्शन असतं, त्यामध्ये जाऊन खाली घ्यायचं. खाली डिस्प्ले म्हणून असते सहा नंबरला, त्या डिस्प्लेवर क्लिक केल्याच्या नंतर आपण मधात येतो. त्यानंतर खाली घ्यायचं, खाली असते चार नंबरला डिस्प्ले लॉक. डिस्प्ले लॉकला क्लिक करून दोन नंबरला नो केलं की डिस्प्ले लॉक ॲटोमॅटिक रिमूव्ह होऊन जातो. अशा प्रकारे आपण डिस्प्ले लॉक सहज रिमूव्ह करू शकता. त्यामध्ये आपण पासवर्ड पण चेंज करू शकता. हे बघा, आपला डिस्प्ले लॉक रिमूव्ह झालेला आहे.